देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
इथे आत्ता जरा मंदिरात आलो होतो थोडंसं ध्यानधारणा करायला. त्यावेळेस एक मुलगी, रुपाली नावाची एक मुलगी आली आणि तिथे जे ज्ञानेश्वर माऊली म्हणजे पुजारी आहेत, तर ती त्याला त्यांनी खूप अंतःकरणात एक प्रश्न विचारला की तुम्हाला बाबांची आठवण येते का? बाबा म्हणजे इथे जे स्वामीजी होते, शिवचैतन्य स्वामीजी, त्यांनी या म- मंदिराचा कायापालट केला, तर त्यांची आठवण येते का, असं तिने खूप अंतःकरणाप्रश्न प्रश्न विचारला. तर मी तिला दहा मिनटं तिला म्हटलं जरा बस बाबा, आणि काय बाबांची आठवण येत सांग. तर तिला तिने एका तिथे एक किस्सा तिने तिच्या आयुष्यातला बाबांबरोबरचा सांगितला की ती एका लहान मुलाला एका चमच्याने तिने काहीतरी खाऊ घातलं होतं आणि तो चमचा त्या महाराजांनी सांगितलं की हा धुवून आण. दुसरे एक आयप्पा स्वामीचे एक महाराज आहेत, त्यांनी सांगितले की हा चमचा धुवून आण. त्यावेळेस तिचा चुकून पाय त्या होमामध्ये पडणार होता. ते स्वामीजींनी बघितलं. स्वामीजींना काय वाटलं की साधारण ह्याचा तर हिचा पाय पडला तर दोष कोणाला जाईल? स्वामीजींना, की तुमचं लक्ष नाही एका एवढ्या लहान मुलीचा, चौथीतल्या मुलीचा, ती आता मुलगी सात सहा सहावीला आहे, म्हणजे त्यावेळेस दोन वर्षापूर्वी चौथीला होती, चौथीचा मुलीचा जर यज्ञामध्ये पाय पडला तर त्याचा दोष कोणाला? स्वामीजींना की तुमचं लक्ष नाही, काही नाही. त्यावेळेस त्याने तिला रागावले आणि तिला दोन फटके दिले. आणि नंतर काही वेळानंतर ती मुलगी रडायला लागली आणि सांगितले की ह्या एका लहान मुलीला मी चमच्याने खाऊ घालत होते, ह्याच महाराजांनी दुसऱ्या महाराजांनी सांगितले की हा चमचा धुवून आण, आणि तो चमचा मी नळाखाली धुवायला चालले होते आणि चुकून माझा पाय जाणार होता. त्यावेळेस स्वामीजींना कळालं की ही या मुलीची काही चूक नाहीये, म्हणजे हिने जाणून बुजून त्या यज्ञात पाय टाकलेला नाही, किंवा चमचा त्यांना कदाचित असं पण वाटलं की चमचा चोरून तर घेऊन जात नाही ना, पण तो चमचा ती धुवायला चालली होती जेव्हा त्यांना त्यांना कळलं तेव्हा त्यांनी स्वतःला मारून घेतलं आणि त्यांनी स्वतःला शिक्षा केली. त्या मुलीला त्यांनी सॉरी, मला चुकलं, मला माफ कर असं त्यांनी म्हणले. एवढ्या म्हणजे उदात्त अंतकरणाचे स्वामीजी होते. ह्या एका छोट्याशा सहावीच्या मुलीवरनं मला कळलं, मी तरी अनोळखी आहे, ह्या परिसराचा मला जास्त संपर्क नाहीये, पण एक अनोळखी आणि एक थर्ड पर्सन या नात्याने मी जेव्हा बघितलं तेव्हा मला एवढा त्यांचा रिस्पेक्ट माझ्या मनामध्ये वाढला की हे खरंच म्हणजे उदात्त भावाचे आणि खरंच हे परमेश्वराच्या जवळचे व्यक्तिमत्व होतं हे स्वामीजी. म्हणजे की चौथीतल्या मुलीच्या समोर एक क्षमा मागणं आणि स्वतःला त्रास करून घेणं, एवढ्या पद्धतीची, एवढ्या एवढ्या उच्च पातळीची त्यांची साधना आणि त्यांचं अंतःकरण होतं. तिने अजून बऱ्याच गोष्टी सांगितल्या. माऊली जे आहे तिथले ज्ञानेश्वर, त्यांच्यामध्ये मला बाबाजी दिसतात, ते जेव्हा खुर्चीवर बसले असतात स्वामीजी सारखे दिसतात. तिने त्यांना एकदा अंतःकरणा प्रश्न प्रश्न विचारला की तुम्हाला आठवण येते का? मला तर बाबा या खांबामध्ये, या झाडांमध्ये, याच्यामध्ये मला दिसतात, मला प्रत्यक्ष असे कधी कधी उभे असे दिसतात. एवढा खूप म्हणजे आत्ताचा क्षण एवढा मला मनापासून एवढा भावून गेला हा क्षण की खरंच एका सहावीतल्या मुलीने म्हणजे एवढा अंतःकरणातल्या बाबाची आठवणी सांगितल्या.
त्यांनी सांगितलं की ह्या इथल्या प्रत्येक झाडाची, प्रत्येक वनस्पतीची त्यांनी स्वतःच्या मुलासारखी काळजी घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथल्या प्रत्येक मुलीला, इथे येणाऱ्या प्रत्येक गरीब मुलीला ते वही, पेन्सिल, प्रसाद, खोबरं म्हणा, इथे येणारा प्रसाद, पोहे वगैरे कधी कधी वेळ पडली तर द्यायचे, गणवेश द्यायचे मुलींना. ते त्या छोट्याशा मुलीकडनं मला कळालं की त्यांनी नुसतंच मंदिराची सेवा केलेली नाही, तर त्यांनी समाजकार्यसुद्धा तेवढ्याच हिरारीने आणि उदात्त भावनेने केलेलं. आणि ते मुलीच्या बाबतीत फक्त केलेलं नाही आहे, तर अशा तिच्या आसपासच्या शेजारच्या मैत्रिणींना सुद्धा त्यांनी मदत केलेली आहे. त्या मुलीकडून मला कळलं. ते खरंच आज ते बाबा नाही आहेत, पण त्यांचं चित्र त्या मुलीने माझ्यासमोर उभा केलं आणि मला अजून हजारो पटीनं त्यांच्याबद्दलचा आदर मला वाढलेला आहे अजून.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.